युनियन आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. राज्य सरकारी कर्मचारी एकजुटीचा, राज्य सरकारी कर्मचारी एकजुटीचा. हम सब, हम सब, हमार युनियन. पुण्यातील तुमच्या बाबत आपण पदवीचा लढा केल्यानंतर आपल्याला जवळजवळ ऐंशी टक्के यश मिळालेलं आहे आणि आपण.
आज अ, महाराष्ट्रभर अ, प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर हे महा राज्य सरकारी मध्यवर्ती संघटना आणि समन्वय समितीच्या माध्यमातून आज धरणे सत्याग्रह आंदोलन सगळीकडे राबवलं जात आहे की गेल्या वर्षी वर्षभर एक सुगीचा काळ म्हणून सर्व आंदोलन करण्यात आली होती कर्मचाऱ्यांनी. चोपन्न दिवसाच्या संपानंतर सात दिवसाचा प्रदीर्घ असा मोठा पूर्ण राज्य जाम केलं होतं. अशा त्यावेळी शासनानं वेगवेगळ्या आश्वासनांनी घोषणा दिल्या होत्या, मात्र त्याच्यावर कुठलीही कारवाई घेतलेली नाही. आणि आर्थिक अधिवेशन चालू असल्या कारणानं की तात्काळ सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर की प्रलंबित ज्या अठरा मागण्या आहेत त्या अठरा मागण्याबाबत सगळीकडे आज आंदोलन चालू आहे. आणि हे आंदोलन पूर्ण ताकदीनं होऊन की राज्य सरकारला एक चेतावणी देण्यात येत आहे की बाबा, जे आपण आश्वासित केलं होतं, आश्वासनं विधिमंडळात दिली होती, लेखी स्वरूपात दिली होती, त्याच्यावर कुठल्याही प्रकारची अद्याप कारवाई झालेली नाही आणि कर्मचाऱ्यांची पूर्ण निराशा आहे. आणि ही निराशा दूर करण्यासाठी राज्य सरकारनं लवकरात लवकर कारवाईची पावले उचलावीत.
Okay okay.